नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा, सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण आपल्या किचनमध्ये शाबू तांदूळची खिचडी बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपण बघूया शाबूची खिचडी बनवण्यासाठी मी इथं दोन तास आधी शाबू शाबू तांदूळ भिजत घातले होते. छान भिजलेत, बघू शकता तुम्ही. आणि दोन तास पाणी थोडंसं ठेवायचं म्हणजे असे मोकळे मोकळे होतात. आणि त्याच्यासाठी आपण इथं शेंगदाणे घेतलेत एक वाटी, पाव किलो शाबूसाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत. तर तुम्ही भाजून सालं काढून सुद्धा घेऊ शकता. मी डायरेक्ट मिक्सरला लावणार आहे. आणि तिखटासाठी मी तिखट मिरच्या घेतल्यात पाच, चार ते पाच. तर हे आपल्याला छान असं बा मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर बघा इथं आपण मिक्सरला बारीक करून घेतलंय. एकदम बारीकसुद्धा नाही करायचं आहे आपल्याला आणि एकदम जाडसुद्धा ठेवायचं नाही. तर असं आपण बारीक करून घेतलंय. तर चला आता आपण इथं फोडणीसाठी साहित्य बघूया. तर फोडणीसाठी मी इथं थोडंसं जिरं घेतलंय आणि कढीपत्ता. तर चला आता आपण फोडणी करून घेऊया. अगदी पाच ते दहा मिनिट आपण इथं कढई गरम करायला ठेवली होती. त्याच्यामध्ये तेल, तूप तुम्हाला काय हवं ते तुम्ही घालू शकता. मी इथे तेल घालते, थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला शेंगदाणे आणि ती जी मिरचीची पेस्ट प किंवा वाटून घेतलं आहे ते आपल्याला छान असं परतून घ्यायला घ्यायचं तेलामध्ये. तर छान असं तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत जिरं. जिरं छान फुलू द्यायचं आहे आपल्याला. थोडंसं जिरं फुललं की त्याच्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता दोन मिनटं तेलामध्ये चटकल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण जे शेंगदाण्याचं आणि मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ते घालणार आहोत. जर तुम्ही उपवासाला हळद वगैरे खात असाल तर तुम्ही हळदसुद्धा घालू शकता, पण शक्यतो उपवासाला हळद खात नाही. हे चांगलं आपल्याला तेलात दोन ते तीन मिनटं तेलात परतून घ्यायचं. छान असं एकदम कोरडं होईपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. तर बघा तीन ते चार मिनिटानंतर छान आपलं शेंगदाणा आणि मिरचीचं वाटण भाजून झालं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला शाबू तांदूळ घालायचे आहेत.
सगळा शाबू आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे. छान मोकळा मोकळा खिचडी होते ही, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. सगळं छान मिक्स करून घ्यायचं, बघू शकता. हे सगळं छान मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक दोन चमचे साखर आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. हे सुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
घरातलं
आणि सगळं छान मिक्स करून झाल्यानंतर आता आपण ह्याला झाकण ठेवून एक दोन मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहोत. तर दोन मिनिटांनी बघू शकता छान अशी मोकळी मोकळी खिचडी तयार झालेली आहे. आता इथं आपण गॅस बंद करूया आणि खिचडी सर्व करून घेऊया. तर छान अशी गरमागरम आणि सुटसुटीत मोकळी अशी आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.